संध्या आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्याच्या नशिबी दोन्ही नसतात. विश्वास तुटल्यावर आवाज येत नाही, पण त्याचा परिणाम आयुष्यभर जाणवतो. कुणालाही न दुखवता जगणं यापेक्षा सुंदर कर्म नाही आणि हे ज्याला कळलं त्याला दुसरं पुण्य कमवायची गरज नाही. मृत्यू कधीच श्रीमंत किंवा गरीब हे पाहत नाही, तो फक्त कर्म पाहतो आणि पैशाचा माज फक्त माणसापुढे चालतो, कर्मापुढे भले भले भीक मागतात. वेळ निघून जाण्याआधी प्रत्येक क्षण जगून घ्या, परत आठवणी येतात, वेळ नाही. मोठ्या शब्दांनी नातं टिकत नाही, तर छोट्या छोट्या भावना समजून घेतल्याने ते नातं जास्त घट्ट होतं. माणूस चुकला म्हणजे त्याची साथ सोडायची नसते बरं का, त्याच्या चुका सुधारायच्या असतात. सोबत येणारे सगळेच आपले नसतात. जगातील सर्वात चांगली भावना म्हणजे आपल्यामुळे कोणीतरी आनंदी आहे हे बघणं. हसा, भेटा, एकमेकांशी दिलखुलास बोला. नाराज होऊन काय होणार आहे? ना तुम्हाला माहीत आहे ना आम्हाला, कधी कुठे आणि कसा शेवट होणार आहे. चांगल्या वाईट अनुभवांची शाळा म्हणजे आयुष्य, जिथं प्रत्येक अनुभव एक नवीन शिकवण देऊन जातो. लोकांसाठी आपली किंमत फक्त त्यांची गरज ठरवते. आपल्या झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच खरा या जगात टिकतो. मैत्री किंवा प्रेम या दोन्ही गोष्टी कधीच मोठ्या किंवा छोट्या नसतात, तर या दोन्ही गोष्टी सांभाळणारी माणसं मोठी असतात.